हा तीव्र उन्हाळा पण निसर्गाचं अद्भुत असं सौंदर्य, मित्रांची सोबत आणि मजा मस्ती, आणि काय हवं.
मंडळी कालपासूनच आलो आहे, त्यामुळे खूप धमाल मस्ती आणि खूप एन्जॉय करतोय.
कामापासून थोडासा आराम, उन्हाळ्याच्या सुट्टीत निसर्गाचं लावण्यपूर्वक असं वातावरण आणि काही आनंदाचे क्षण. आम्ही आलोय Karjat नेरळजवळ असलेल्या सीमा रिसॉर्टला.
सो मंडळी नाश्ता तर झाला आणि आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवतो. माझ्यासोबत योगेश आहे. चला तर कालपासून योगेश मस्त वाटतंय ना आपल्याला, मजा आली पण.
एक नंबर, फुल मजा. 2 दिवस अविस्मरणीय राहिले.
सो <laughs> पण फॅमिलीला मिस करू, कारण फॅमिली एक वेगळा पॉईंट आहे. पण मित्रांसोबत पण अशा गोष्टी आपण आयुष्यामध्ये एन्जॉय करत असतो आणि हे क्षण आपल्या आयुष्यामध्ये आपण कायम साठवून ठेवतो. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेतच असाल आणि मी सुयोग पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पहिले तर शुभप्रभात, welcome back to आणि गुड मॉर्निंग मंडळी. आम्ही आहोत Karjat मध्ये आणि Karjat च्या थोडंसं पुढे I think नेरळच्या जवळ आहे ना, तर तिकडेच आहोत सीमा फार्म हाऊसमध्ये. तर आज आमच्या म्हणजे काल आलेलो तर कंपनीतली सगळी लोकं आहेत आणि एक फंक्शन आहे. सो आम्ही सगळे थांबलो या रिसॉर्टवर. जबरदस्त resort आहे आणि काय सांगू, माहोल आहे. सगळी मंडळी पण खुश आहेत आणि वातावरण बघताय, दोन दोन स्विमिंग पूल आहेत. ही संपूर्ण वाडी एकदम वातावरण असं छान झालं आहे. सकाळ सकाळचे 8 वाजतात आणि आम्ही लोकं पोहायला आलो आहे. तर सगळा माझा मित्रपरिवार आहे, शैलेंद्र सर आहेत, आपला कोठेकर, त्याच्यानंतर दीपक आणि योगेश. तर सगळी मंडळी आम्ही आहोत आणि आमच्यासोबत कंपनीतले अजूनसुद्धा लोक आहेत. तर हा खास व्हिडिओ नक्की एन्जॉय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा. सगळा व्ह्यू दाखवतो आणि बघूया किती आज मजा मस्ती करतोय. आणि हे resort आहे ना जबरदस्त अप्रतिम आहे, त्यामुळे खूप भारी वाटतंय. आणि काल गरमी खूप होती पण सकाळ सकाळी तर आत्ता तरी चांगलं वाटतंय, नंतर बघूया. पण एक वातावरण जबरदस्त वातावरण पाहायला मिळत आहे.
या Karjat च्या नगरीमध्ये हिरव्या गर्द झाडीमध्ये पसरलेलं हे resort मनाला मात्र भारावून टाकतं. हा स्वच्छ सुंदर स्विमिंग पूल सर्वांच्या मनाला नेहमी आकर्षित करत असेल. हा सगळा परिसर पाहून सर्वांना मात्र नक्की आवडेल. आजूबाजूला पसरलेली गवताची चादर या परिसराची आणखीनच शोभा वाढवते. कालच्या जेवणाची उत्तम अशी सोय याच परिसरात होती. मित्रमंडळीला पोहण्याचा मोह काही आवरत नव्हता.
मंडळी कालपासूनच आलो आहे, त्यामुळे खूप धमाल मस्ती आणि खूप एन्जॉय करतोय. म्हटलं चला आज आपल्या या मित्रपरिवाराला सुद्धा व्हिडिओ दाखवूया. तर सकाळी कॅमेरा उचलला आणि चालू झालो, तर खूप मजा येते आणि काय काय मजा करणार आहोत, मस्ती करणार आहोत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्की दाखवणार.
या मोठ्या अशा गार्डनमध्ये उत्तम अशा पार्किंग सोयीसोबत या ठिकाणी लग्न कार्यासाठी ही जागा उत्तमच असावी असं मला तरी वाटतं.
तर सर्व स्टाफ एकत्र आल्यावर जी मजा असते ना, खूप भारी. अर्धी तर लोक मला तर वाटते झोपलीत, अजून उठलीत पण नाही, कारण रात्री DJ night वगैरे होती. तर मंडळी सचिन सुद्धा आलेला आहे आणि <laughs> तुम्ही पण या. मंडळी पुन्हा एकदा आंघोळ वगैरे झाली आणि आम्ही आता नाश्ता करून येतोय. फार गरज होती कारण भूकच लागलेली. तर चला आंघोळ वगैरे करून फ्रेश झालो, आता परत नाश्ता करून येऊ. आता गरमी थोडी थोडी जाणवू लागेल. तर मंडळी नाश्त्याचे टेबल बघता अशा पद्धतीने लावलेत. इकडे तुम्हाला कॅरम वगैरे खेळता येणार आहे.
धावपळीच्या कामकाजाच्या जीवनात खेळ तर दूरच झालेत, पण इकडे ते पाहायला मिळत होतं. कॅरमसोबत विविध खेळ खेळत होतो, गप्पा मारत सर्वजण आनंद घेत होते. वरिष्ठ मंडळी देखील कामकाजापासून थोडा आराम घेत होती आणि हे सुखद क्षण अनुभवत होती. हे आहेत रविदादा, मुद्द्याने पदाने फार मोठे, पण सर्वांच्यात सामील होणारे आणि सर्वांना आपलं कुटुंब मानणारे. हे देखील या सुखद क्षणाचा अनुभव घेत होते.
मंडळी वाजलेले आहेत 10:30. कोटेकर आणि इकडे जुईकर, <laughs> कोटेकर जुईकर आणि मदित नाईक, सुयोग नाईक. सो नाश्ता वगैरे झालेला आहे. इकडे आपले दीपक पाटील आहेत. तर नाश्ता वगैरे इडली होती, त्याच्यानंतर काय ऑमलेट खाल्लं, मिसळ होती. सो मी तर इडली आणि ऑमलेट आम्ही खाल्लं. आणि त्याच्यानंतर आता हे चहा वगैरे घेतात, कॉफी घेतात, मला नको होती. सो खूप एन्जॉय करतोय, सगळं चालू आहे. इकडे बाकी सगळी मंडळी बसलेली आहे. तर फुल एन्जॉय करतोय हे 2 दिवस Karjat मध्ये आम्ही. आणि बघतायच तुम्ही.
सो मंडळी, नाश्ता तर झाला आणि आजूबाजूचा परिसर तुम्हाला दाखवतो. माझ्यासोबत योगेश आहे. चला तर कालपासून योगेश मस्त वाटतंय ना आपल्याला, मजा आली पण.
एक नंबर, फुल मजा. 2 दिवस अविस्मरणीय राहिले.
सो <laughs> पण फॅमिलीला मिस करू, कारण फॅमिली एक वेगळा पॉईंट आहे.
नक्कीच.
पण मित्रांसोबत पण अशा गोष्टी आपण आयुष्यामध्ये एन्जॉय करत असतो आणि हे क्षण आपल्या आयुष्यामध्ये आपण कायम साठवून ठेवतो. त्यामधलाच हा आजचा आमचा क्षण. बाहेरचं दाखवतो ॲक्च्युली हे लोकेशन कुठे आहे, कसं आहे आणि एरिया तर खूप सुंदर आहे, आतमध्ये छानरित्या डेव्हलप केलेला आहे. आणि बघूया बाहेरचा एरिया बघताय. हा मेन हायवे आणि हायवेलाच एकदम टच आहे, बघू शकता सीमा resort. हे कुठे आहे एक्झॅक्टली लोकेशन? Karjat च्या पुढे आल्यावर नेरळ ना?
नाही, सध्या आपण नेरळ रेल्वे स्टेशनपासून 4 किलोमीटर पुढे आहोत.
ओके, म्हणजे नेरळ रेल्वे स्टेशनपासून अगदी
नेरळ स्टेशन पासून आपण जवळ आहोत. Karjat पासून आपल्याला लांब पडेल.
Karjat पासून लांब, पण नेरळ रेल्वे स्टेशनपासून फक्त आणि फक्त 4 किलोमीटरच्या अंतरावर आहे.
4 किलोमीटर लांब.
तर खूप मजा करतोय, खूप एन्जॉय. आणि हा परिसर बघताय ना, खूप छानच डेव्हलप केला आहे. स्विमिंग पूल वगैरे तर तुम्ही पाहिलंच, अजून पण दाखवतो काय काय गोष्टी आपल्याला बघायला मिळतील. सो मंडळी बघताय काय व्ह्यू आहे जबरदस्त, खूप मस्त वाटतंय. आंबे पण बघताय लागलेले दिसतील तुम्हाला.
जाताना पेट्या देणार.
<laughs> हा मग अशी आपण इकडे कॅरम वगैरे खेळत होतो आणि हा त्याचा मागचा एरिया, हा पण मस्त वाटतं व्ह्यू, मस्त वाटतं एकदम. आणि बाहेर आल्यावर बघा काय व्ह्यू दिसतो, खूप सुंदर आहे. इकडे लॉनच लॉन, त्याच्यानंतर इकडे बघा हा स्विमिंग पूल आहे आणि इकडे आल्यावर हा स्विमिंग पूल. हे बघा, तुम्हाला जर खेळायचं वगैरे आहे तर सगळ्या सोय, बॅडमिंटन आहे, त्याच्यानंतर बॅट, आपली बॉल.
Bat ball.
हे निसर्गरम्य Karjat पाहताना मला देखील खूप आनंद झाला. हे सीमा resort अगदी अद्भुत होतं. मित्रांसोबत घालवलेले सगळे क्षण माझ्या कायमच आठवणीत राहतील. आजचा हा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत घ्या आपल्या परिवाराची काळजी, रहा मजेत. आता इकडेच थांबतो, घेतो तुमची रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. कारण तुम्ही मजेत तर आम्ही मजेत.